नामपूर येथील संभाजीनगर अहवा राज्य महामार्गावरील अंबासन फाट्यावर मजूर घेऊन जाणारी पिकअप उलटल्याने बारा मजूर गंभीर जखमी झाले. स्थानिक शेतकऱ्यांनी तातडीने जखमींना रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले असून जखमींवर उपचार सुरू आहेत. आज पहाटेच्या सुमारास पिकअप एका शेतकऱ्याच्या शेतात कोबी भरायला नांदगावच्या दिशेने जात असताना संभाजीनगर अहवा राज्य महामार्गावरील अंबासन फाट्यावर उलटली. ही घटना सकाळी सातच्या सुमारास घडली. अपघाताच्या आवाजाने शेजारील शेतकऱ्यांच्या कानावर पडताच शेतकऱ्यांनी पिकअपमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले. पिकअपमध्ये बारा मजूर होते. या रस्त्यावरील काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून संबंधितांनी पुलाच्या दोन्ही बाजूचे काम अपूर्ण असून चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे वाहन चालकांना अंदाज येत नसल्याने अपघाताची मालिका या ठिकाणी सुरू असल्याची चर्चा आहे. जायखेडा पोलीस ठाण्यात अपघाताची माहिती मिळताच उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस पंकज गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान हा रस्ता पाऊसमुळे अतिशय खराब झाला असून वाहन चालकांनी वाहने चालवताना काळजी घेण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाने केले आहे. जखमींची नावे प्रतीक मोरे, संतोष सोनवणे, मयूर मोरे, विठ्ठल गायकवाड, सोमनाथ गायकवाड, गणेश गायकवाड, सचिन माळी, विशाल बोरसे, सतीश मोरे, सचिन गायकवाड, करण गायकवाड, रामदास पवार हे सर्व जखमी एकलहरा, जायखेडा व ब्राह्मणपाडे येथील रहिवासी आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, बागलान.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.